नमस्कार. राज्यात आणखी कुठं बरसणार पाऊस? मुंबईत धोधो बरसतोय पाऊस. राज्यात आणखी कुठे बरसणार? IMDचा अलर्ट काय सांगतो, जाणून घेऊया अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मुंबई आणि पुणे शहरामध्ये मध्यरात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर नवी मुंबईत पावसाला पुन्हा सुरुवात झाली आहे. सकाळपासून रिमझिम पावसाच्या सरी बरसत आहेत. नवी मुंबईत काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस सुरू आहे. पुणे शहर आणि परिसरात गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर ओसरला होता. मात्र मध्यरात्रीपासून पावसाला पुन्हा सुरुवात झाली आहे. हवामान खात्याने उद्यापासून म्हणजेच गुरुवार 3 दिवस पुणे जिल्ह्याला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. आज बुधवार दिनांक 31 जुलै पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. घाटमाथ्यावर मुसळधार पावसाच्या सरी तर शहर परिसरात मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यात गेल्या गुरुवारी 24 तासात 114.1 मिलीमीटर पाऊस पडला. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज मुंबई, कोकण, घाटमाथा तसेच पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल. यामुळे या भागांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये गेल्या आठवड्यात मुसळधार पाऊस झाला होता. त्यानंतर पावसाचा जोर काहीसा ओसरला होता. मात्र आज सकाळी आणि मध्यरात्रीपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.